ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
एकीकडे महाराष्ट्रात नाही तर देशभरात 8 मार्चला जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला, तर दुसरीकडे अंबरनाथ पूर्वेतील शिवगंगानगर परिसरात या अगोदर सुरळीत असलेला पाणी पुरवठा काही दिवसांपासून अनियमित झाल्यामुळे महिलांना नाहक त्रास सहन करावा लागला. कारण शिवगंगानगर या परिसरात पाण्याची समस्या निर्माण झाली असल्यामुळे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण ठराविक राजकारण्यांचे ऐकून आमचे पाणी बंद केले जात असल्याचा आरोप भाजपा महिला शहराध्यक्षा सुजाता भोईर यांनी केला आहे. हा पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयाची तोडफोड करू आणि अधिकाऱ्यांनाही मारहाण करू, असा थेट इशारा भाजपा महिला शहराध्यक्षा सुजाता भोईर यांनी दिला आहे. अंबरनाथमध्ये शिवगंगानगर परिसरात आधी सुरळीत असलेला पाणी पुरवठा काही दिवसांपासून अनियमित झाला आहे. याबाबत जाब विचारण्याकरिता सुजाता भोईर यांनी शिवगंगानगरमधील रहिवाशांसह महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयावर धडक दिली. काही ठराविक राजकारण्यांचे ऐकून मुद्दाम आमचे पाणी बंद केले जात असून या अधिकाऱ्यांना जर त्यांचंच ऐकायचं असेल तर या अधिकाऱ्यांनीच निवडणुकीला उभे राहावे, कारण आम्ही नागरिकांना काय उत्तर देणार, असा प्रश्न सुजाता भोईर यांनी विचारला.
इकडे इकडे बघा, इकडे बघा.
तसेच ठराविक राजकारण्यांचे ऐकून राजकारण करणार असाल आणि आमचा पाणी पुरवठा सुरळीत होणार नसेल तर येत्या काळात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयाची तोडफोड करू आणि अधिकाऱ्यांनाही मारहाण करू, असा थेट इशारा सुजाता भोईर यांनी दिला आहे.
2 मिनिटं.
तसेच सुजाता भोईर यांच्या या आक्रमक प्रतिक्रियानंतर आता तरी शिवगंगानगरमधील पाणी पुरवठा सुरळीत होतो का हे पाहावे लागणार आहे. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आज किती वर्षापासून शिवगंगानगरमध्ये पाणी येत नाही, 5 ते 6 वर्ष जास्त झाली की जेव्हा आपण सदाभाऊ खोत त्यांनाही बोलवलेलं पाणी पुरवठा मंत्र्यांना, तेव्हापासून जे पाणी येत नाही आणि आता कुठे एक महिन्यापूर्वापासून पाणी येतोय. तर ह्या लोकांनी काही राजकारणातल्या राजकीय पक्षाचं ऐकून तो पाणी बंद केला. जर राजकारण करायचं असेल तर नागरिकांशी करू नका. नागरिक जेव्हा रस्त्यावर उतरणार ना, पूर्ण असं पाणी जर यांनी आता 2 दिवसात, आता आज आम्ही निवेदन दिलंय, पाणी जर निवेदन देऊन त्यांनी पाणी नाही दिलं तर पूर्ण तोडफोड पब्लिक करणार आहे पूर्ण. जब ते तर बोलतात की जेव्हा जे येतात ना MGP चे अधिकारी, त्यांना तर आम्ही मारायलाही कमी करणार नाहीयेत, कारण की एवढं नागरिकांना त्यांनी भर उन्हामध्ये त्यांनी त्रास दिलेले आहेत. छोटे छोटे मुलं असतात, आजारी पडतात, म्हातारे माणसं टँकरचं पाणी पिऊन पिऊन नागरिक त्रस्त झाल्यात, आजारी पडल्यात. आता आम्ही MGP ला दिलंय. ठराविक राजकारणाचं ऐकून ही लोक असं करतात, राजकीय पक्षाचं ऐकतात, दबाव आहे यांच्यावर राजकीय पक्षाचा. मग त्यांना बोलले तुम्हीच उभं राहा इलेक्शनला. आम्ही लोक तर आम्ही तोंड काय उत्तर द्यायचं जेव्हा लोक आमच्याकडे येतात, मॅडम आमच्या सोसायटीला पाणी नाही, मॅडम आमच्या सोसायटीला पाणी नाहीये, तर जेव्हा आम्ही काय उत्तर द्यायचं जेव्हा MGP ची लोक ठराविक पक्षाचं ऐकून पाणी बंद करतात. आता सुरळीत पाणी येत नव्हतं मस्तपैकी, पण ह्या लोकांनी बंद करून टाकला तो पाणी. जो बंद केला तो पाणी आम्हाला सुरू करून द्यावी, अन्यथा आम्ही उपोषणाला बसणार आणि मोठं आंदोलन करणार आणि तोडफोड करणार.
मैं थर्ड हर्षवर्धन बिल्डिंग में रहती हूँ, प्लॉट नंबर 12/13. मुझे 6 साल से पानी नहीं है. थर्ड फ्लोर में पानी नीचे ग्राउंड फ्लोर वाले को फिर भी आता है, मुझे तो 2 मिनट भी पानी ठीक से नहीं आता है. मैं मेरी मैडम के उधर से कभी कभी, पहले तो पानी उधर में मैं स्नान वगैरह कपड़ा वपड़ा धोने जाती थी. अभी फिलहाल में पीने का भी थोड़ा पानी आता है 6-7 मिनट, तो मेरे बाथरूम में हो जाता है, लेकिन पीने का पानी के नल से पानी गिरता ही नहीं है.
वैशाली गांगुर्डे, ओम महाशिव पॅलेसमध्ये आम्ही राहतो. 18 वर्षापासून राहतो आणि आम्हाला सुरुवातीपासूनच पाण्याचा त्रास आहे. आम्ही वारंवार यांच्याकडे आलो, यांनी एकदाही आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले नाही. प्रत्येक वेळी बोलतात नवीन लाईन घ्या, नवीन लाईन घ्या. नवीन लाईन घेतल्यानंतर प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही, त्याची गॅरंटी आम्ही देत नाही. हा त्यांचा एक ठराविक उत्तर आहे. आणि ठिकठिकाणाहून वेगवेगळे कनेक्शन आम्ही घेतले तरी सुद्धा आम्हाला पाणी नाही मिळालेले. किती वेळा यांच्याकडे आलो नाही. आता आम्हाला एक महिन्यापासून पाणी मिळायला लागले. ती लाईन या लोकांनी जाणून बुजून मुद्दाम बंद केलेली आहे. आम्हाला पाणी पाहिजे. आणि आता मी स्पष्ट सांगते इथे, जर नाही मिळालं तर यांचे जे प्रतिनिधी येतात ना आमच्या एरियामध्ये, आम्ही धरून मारणार. एवढं त्रस्त झालोय आम्ही आता.